अबोली या मालिकेच्या बारा एप्रिलच्या भागामध्ये देवदत्त मुद्दाम अंकुशला चिडवण्यासाठी जे त्याच्या तोंडाला येईल ते बोलण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो आता मनवाची आई ज्योती हिला कोर्टात बोलवतो आणि म्हणतो, ही आहे या मनवाची आई आणि या अंकुशच्या वडिलांची तिसरी बायको. अंकुश म्हणतो, खबरदार, मी सांगितलं ना तुम्हाला की ही माझी सख्खी बहीण नाही आहे, म्हणजे माझ्या वडिलांचा आणि या बाईचा काही संबंध नाही आहे. काका म्हणतात, हो, कारण मनवा ही माझी आणि ज्योती म्हणजे या बाईंची मुलगी आहे. यावरती देवदत्त म्हणतो, मग मग तुम्ही लग्न ना काय नाही केलं? या लग्नासाठी अंकुशचे वडील कमलाकर यांचाच विरोध होता ना, आणि हा विरोध का होता हे कोर्टासमोर वेगळं काही मला सांगायची गरज नाहीये. अंकुश म्हणतो, खबरदार, माझ्या वडिलांविषयी असं काही बोलू नका. यावरती मग मात्र देवदत्त म्हणतो, अरे तुझे वडील काय होते ना हे तुला कसं कळणार, तू त्यावेळेला खूप लहान होतास ना, त्यांच्या काय आवडीनिवडी होत्या आणि ही बाई त्यांची कोण आहे आणि का लग्नासाठी काकांच्या त्यांनी विरोध केला, हे सगळं या गोष्टीमुळे सिद्ध होतंय. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की ही त्यांची तिसरी बायको होती आणि मनवा अंकुशची सख्खी बहीण आहे. असं म्हणत देवदत्त मुद्दाम मुद्दाम आता अंकुशला, आता अंकुशच्या हे लक्षात येत नसतं पण हुशार अबोलीच्या हे लक्षात असतं आणि ती विचार करते, सर शांत व्हा, कारण तुम्हाला चिडवण्यासाठी हा प्रयत्न करतोय. आणि फायनली अंकुश चिडतो, देवदत्तची कॉलर धरतो आणि कोर्टासमोर खूप मोठा तमाशा क्रिएट होतो. त्यामुळे मग मात्र जज साहेब सांगतात की हे कोर्ट थोड्या वेळासाठी स्थगित करण्यात येत आहे आणि फायनली कोर्टासाठी ब्रेक घेतला जातो. ब्रेक घेतल्यावरती अबोली आता समीर वकिलांकडे येते आणि ती म्हणते, का नाही तुम्ही काही बोलत आहात, म्हणजे कोणत्याच बाबतीत तुम्ही काही ॲक्शन घेत नाही आहात, कोर्टामध्ये हे एवढे आरोप चालले होते अंकुश सरांच्या वडिलांवरती, तुम्ही ऑब्जेक्शन का नाही घेतलं? यावरती समीर वकील म्हणतात, काय ऑब्जेक्शन घेऊ, आज अंकुश सरांनी जे केलं ना त्यामुळे आपली केस वीक झाली आहे, कदाचित त्यांना सस्पेंड पण केलं जाऊ शकतं, तुम्हाला कळतंय का, या सगळ्यामध्ये अंकुश सरांनी हे मोठं चुकीचं काम केलेलं आहे. असं म्हणत ते आता उलटे अंकुशवरतीच दोष देतात आणि म्हणतात, हे जर असंच चालू राहिलं तर केस लढणं आपल्यासाठी खूप कठीण आहे. आता चिडलेल्या अंकुशला शांत करण्यासाठी क्रिश आणि अबोली त्याला पोलीस स्टेशनला घेऊन येतात आणि शांत होण्यासाठी सांगतात. अबोली म्हणते, सर तुम्हाला कळत नाहीये का, ते मुद्दाम हे सगळं करतायत, तुम्हाला त्रास देण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे, जेणेकरून कोर्टात आपली बाजू वीक पडावी आणि या सगळ्याला तुम्हीच खतपाणी घालताय सर, कळतंय का तुम्हाला, म्हणजे आम्ही दोघी जणी मी आणि मनवा एकट्या पडावो यासाठी हे सगळं चाललेलं आहे. मी आणि मनवाने एकटं पडलो म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्हाला जेलमध्ये टाकता येईल आणि तुमच्याकडून एक चुकी होण्याची ते वाट पाहत आहेत. यावरती समीर म्हणतात, तुम्ही जर हे असंच करत राहिलात ना तर मला ही केस लढणं खूप कठीण जाणार आहे, त्यामुळे तुम्ही जरा संयमाने घेतलं तरच ही केस लढणं शक्य होईल, अन्यथा ही केस मला लढता येणार नाही. असं म्हणत समीर वकिलांचा आता मात्र बोलणं थोडंसं डाऊटफुलच वाटायला लागलेलं असतं.
त्यावरती अंकुश म्हणतो, ठीक आहे, कोर्टामध्ये आता मी या सगळ्याची दक्षता घेईल. फायनली पुन्हा कोर्टाची आता मात्र प्रोसिजर चालू होते. त्यावेळेला देवदत्त म्हणतो, मला आता या कोर्टामध्ये भीती वाटायला लागलेली आहे. जर या कोर्टामध्ये मी काही बोलायला गेलो तर पुन्हा माझ्यावरती अंकुश शिंदे हल्ला नाही ना करणार. यावरती कोर्ट अंकुशला समज देतं आणि म्हणतं, जे आज तुम्ही वागलात ना ते खूप चुकीचं होतं. म्हणजे एक पोलीस असून तुमच्याकडून ही अपेक्षा नाहीये. पुन्हा तुमच्याकडून जर चूक झाली तर कोर्टाकडून कठोर कारवाई करण्यात येईल. आणि आत्ता जोपर्यंत देवदत्त हे प्रश्न विचारतायत तोपर्यंत निमूटपणे त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्या, असं म्हणत अंकुशला कोर्टाकडून तंबी दिली जाते. नशिबाने कोणताही कोणतीही ॲक्शन घेतली जात नाही. फायनली आता देवदत्त आपल्या मनाला येईल ते कोर्टासमोर मांडण्याचा, तोडून मोडून मांडण्याचा प्रयत्न करायला लागतो. देवदत्त म्हणतो, मी पुन्हा सांगतोय, ही मनवा या अंकुश शिंदेची सख्खी बहीण आहे आणि म्हणूनच तिच्यासाठी तो इतकं करत आहे आणि या सगळ्याचा माझ्याकडे पुरावा आहे, मी सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. म्हणजे या सगळ्यामध्ये या मनवाने, मनवा यांच्या घरात राहायला आली होती. आधी यांचा घरात घेण्यासाठी विरोध होता, पण नंतर या मनवाला घरात घेतलं तिच्या मित्रमैत्रिणींसकट. मनवा कोणतं काम करते हे जगापासून लपलेलं नाहीये. मनवाचं हे असं काम असताना तिला घरात घेण्यात आलं. आता का घेण्यात आलं या सगळ्याचा मी उलगडा करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उलगडा करण्याच्या आधी मी काही गोष्टी कोर्टासमोर सांगू इच्छितो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मनवाने अबोली आणि अंकुश यांच्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केला. त्या ज्या वेळेला बाहेर ती होती म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, तेव्हा मुद्दाम मार्बल्स पसरून तिने अबोलीला पाडण्याचा प्रयत्न केला. हा पहिला प्रयत्न. या प्रयत्नामध्ये अबोली आणि तिचं बाळ सुखरूप होतं. मग हे झाल्यावर तिने दुसरा प्रयत्न केला, ते म्हणजे घर जाळून दिलं आणि या घर जाळल्यामुळे अबोली तिकडे आतमध्ये आली, यांचं घर जळालं आणि त्याचबरोबर अबोली अबोली शिंदे या पोटावरती पडल्या आणि त्याच वेळेला त्यांचं बाळ आणि त्यांना त्रास झाला. आणि हे सगळं मनवाने केलं, एकदा नाही तर दोनदा. दुसऱ्या प्रयत्नामध्ये ती यशस्वी झाली. मग इतकं सगळं असून सुद्धा, स्वतःचं घर जाळून सुद्धा अंकुश शिंदे मनवाला आपल्या घरी का घेऊन आले? आणि या सगळ्याचा खुलासा करण्यासाठी मी एका व्यक्तीला बोलवू इच्छितो आणि ती व्यक्ती असते गुलाबबाई. गुलाबबाईला कोर्टासमोर बोलवल्यावरती वकील सांगतात, सांगा आता जे काही सत्य आहे ते सांगा. अबोली विचार करते, म्हणजे हा जे बोलतोय ते खरं आहे, पण सत्य जी सांगण्याची पद्धत आहे किंवा त्यामागचं काय घटना आहे हे जाणून न घेता हा उलटसुलट काहीही बोलतोय. कोर्टासमोर तोडून मरोडून तो आता ही गोष्ट सादर करतोय. पण आता हे सगळं सत्य आहे. त्यावरती देवदत्त म्हणत असतो, मी जर काही खोटं बोलत असेल, चुकीचं बोलत असेल तर अबोली आणि अंकुश यांनी मला दुरुस्त करावं. तितक्यात गुलाब येते. गुलाबला विचारलं जातं, सांगा म्हणजे काय घडलं होतं, अंकुश शिंदे तुमच्या कोठ्यावरती यायचे का?
यावरती गुलाब म्हणते, हो, अंकुश शिंदे आमच्या कोठ्यावरती म्हणजे यायचे. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगते, आधी ते आले आणि त्यांनी मनवाला पकडण्यासाठी धाड टाकली. धाड टाकल्यावरती मग मात्र ते मनवाला घेऊन गेले. मनवाला कुठे घेऊन गेले, काय घेऊन गेले हे आम्हाला खरंच काही माहीत नाहीये. आता मात्र इकडे लगेचच गुलाब सांगते की म्हणजे ते त्यांच्या घरी घेऊन गेले हे नंतर आम्हाला समजलं होतं. इकडे आता समीर म्हणतात, काय अबोली मॅडम, म्हणजे हे चाललंय तरी काय? हिने तुमच्यावरती दोनदा जीवघेणा हल्ला केला तरी सुद्धा हिच्याबद्दल हे सगळं मला तुम्ही सांगितलं नाहीत आणि तिला घरात आणून ठेवलं आणि त्यानंतर अंकुश सरांनी तिला कोठ्यावरून घरी आणलं, म्हणजे हे काय आहे? यावरती अबोली म्हणते, हे बघा, हे जे तुमच्यासमोर मांडलं जातंय ना हे सगळं सत्य नाहीये, ते सत्य अर्धसत्य आहे. म्हणजे वेगळ्या पद्धतीने या अर्धसत्याचा तुमच्यासमोर मांडणी केलेली आहे, यामध्ये तुम्ही अडकू नका. समीर सर म्हणतात, काय आहे ते? म्हणजे वकिलापासून जेव्हा हे सत्य लपवलं जातं ना त्यावेळेला वकील कोर्टामध्ये केस लढण्यासाठी निकामी ठरतो. तुम्ही हे करून चूक केली. आता हे दोघं जण बोलत असताना देवदत्त म्हणतो, म्हणजे समीर वकील इकडे कोर्टासमोर बोलून आता कोर्टाचा अपमान करतायत. मग जजकडून समीर वकिलांना ताकीद दिली जाते की खबरदार, कोर्टाचा हा अपमान इथे सहन केला नाही तर तुम्ही शांत बसा, असं म्हणत समीर वकिलांना शांत बसण्याची ताकीद दिली जाते. असं म्हणत आता समीर वकील सॉरी म्हणून खाली बसतात. देवदत्त म्हणतात, इतकंच नाही, मला आता पुढे हे सांगायचं आहे की कोठ्यावरच्या एका मुलीला जिने आपल्या बायकोला इतका सगळा त्रास दिलाय तिला घरात आणण्याचं काम काय? यासाठी मी त्याचं उत्तर देतो. अंकुश शिंदे हे आपल्या वडिलांसारखे छुपे रुस्तम आहेत. म्हणजे वडिलांचा एक चेहरा जगासमोर आणि खरा चेहरा आता मी समोर आणला की नाही, तसंच अंकुश सरांचा पण खरा चेहरा मी समोर आणणार आहे. तुम्हाला तुम्हाला सोनिया हे प्रकरण माहिती असेल ना, म्हणजे एक निष्णात वकील होती सोनिया आणि अंकुश यांचं प्रकरण लक्षात आलं असेलच ना. पण त्या सोनियासोबत अफेअर असताना सुद्धा यांची नजर अबोलीवरती पडली. मग यांना अबोली आवडली. मग अचानक सोनियाचा अपघात झाला. मग अबोलीचं पण लग्न ठरलं होतं, प्रतापरावांनी अबोलीचं लग्न ठरवलं होतं, पण त्या ठरलेल्या मांडवातून, भर मांडवातून ते अबोलीला उचलून घरी घेऊन आले. इतकंच नाही तर नवविवाहितेला अगदी बाहेर ठेवलं, आपल्या उंबऱ्यावर ठेवलं, तिचे हाल हाल केले. म्हणजे त्यांना ना एक विकृतपणा आहे त्यांच्या अंगामध्ये. आणि अबोलीला नंतर एक्सेप्ट केलं. त्यानंतर अबोलीला एक्सेप्ट केल्यानंतर तिच्यासोबत दुसरं लग्न केल्यानंतर पुन्हा सोनियाची बहीण फुलवा हिला पण घरात आणून ठेवलं होतं. आणि सगळ्या जुन्या गोष्टी देवदत्त उकरायला लागतो. देवदत्त सांगतो की ह्या फुलवाला घरात आणून ठेवल्यानंतर खूप मोठा गोंधळ झाला होता, यांनी फुलवावरती अतिप्रसंग केला होता. असं म्हटल्यावरती समीर अबोलीकडे पाहतात आणि अबोली मॅडम तुम्ही माझ्यापासून या केसमधले खूप सारी बा बारीक बारीक धागेदोरे लपवून ठेवलेत. या केसचा आपल्याला हरण्यासाठी हा सगळा घाट घातला तोय, तुम्ही सुद्धा यामध्ये सामील झालात असं म्हणत त्या अबोलीला दोष देत असताना देवदत्त म्हणतात, मी काही खोटं बोलत असेल तर सांगा. फुलवावरती अत्याचार केल्याच्या प्रसंगी याच्यावरती केस चालू होती. अंकुश म्हणतो, खोटं बोलताय तुम्ही, या सगळ्यामध्ये हे सगळं खोटं होतं, त्या कोर्ट केसमधून मी निर्दोष सिद्ध झालेलो आहे. यावरती आता मात्र समीर वकील उठतात आणि या केसचा त्या केसची काय संदर्भ आहे? देवदत्त म्हणतात, सगळ्याचा संदर्भ आहे. मुळातच मला हा अंकुश कसा आहे हे या जगासमोर आणायचं आहे आणि त्यासाठी हा सगळा घाट घातलेला आहे असं म्हणत मात्र आता इकडे देवदत्त अंकुशच्या बाबतीत सगळं समोर आणतो. अंकुश म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं ना, ती केस मी जिंकलो होतो, कोर्टामध्ये मी निर्दोष सिद्ध झालो होतो. यावरती देवदत्त म्हणतो, तसेच ना, कसे सिद्ध झालात निर्दोष माहिती आहे, मग आता सुद्धा या कोर्टामध्ये आपण प्रतापरावांवरती आरोप करतोय ते पण निर्दोषच आहेत असं म्हणत ते केसला वेगळंच वळण देण्याचा प्रयत्न करण्याची सुरुवात करतात. इकडे आता सगळेच जण चिडतात, कारण देवदत्तने केस एका वेगळ्याच वळणावर नेलेली असते आणि फुलवा, सोनिया हे सगळी प्रकरणं उकडत काढत अंकुश आणि त्याच्या वडिलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत फायनलचं वाक्य टाकत, शेवटचं वर्डिक्ट टाकत किंवा क्लोजर स्टेटमेंट टाकत देवदत्त सांगतात की म्हणजे तुम्ही विचार करू शकता, आपल्या बायकोपेक्षा प्रिय असलेल्या मनवाला, जिने आपल्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केलाय, तिला घरामध्ये अंकुशने का आणून ठेवलं असेल? अंकुशची ही विकृत वृत्ती आहे आणि एका कोठ्यावरच्या मुलीला आपल्या घरात आणून ठेवण्यामागे काय हेतू असणार आहे अंकुशचा, आ? असं म्हणत देवदत्त घाणेरड्या नजरेने आता मात्र हे सगळं मांडत असतो. नंतर तो म्हणतो, आता मला एक खेळ खेळायचा आहे, मनवाच्या डोक्याला पट्टी बांधायची आहे आणि ही पट्टी बांधून तिने तो आरोपी ओळखायचा, कारण ज्या वेळेला घटना घडली तेव्हा तिच्या डोक्याला पट्टी होती. असं म्हटल्यावर ती लगेच मनवाच्या डोक्याला पट्टी बांधली जाते आणि आता देवदत्त सगळ्यांचे हात समोर करतो. फायनली मनवा प्रतापरावांचा हात ओळखते आणि कोर्टासमोर अखेर विजय झालेला असतो. मनवाने प्रतापरावांचा हात ओळखत हाच ती व्यक्ती असं म्हटल्यावरती कोर्टामध्ये न्याय मिळालेला असतो मनवाला आणि देवदत्तचे सगळे प्रयत्न फसून पडतात.